नमस्कार मैत्रिणींनो, मी सुरेखा, Technical Surekha दोन हजार बावीसमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच बहिणींचे मला मेसेज आलेले आहेत, comment आलेले आहे की आधार हे बँकेला लिंक कसे करायचे हे आम्हाला ऑनलाईन सांगा, ऑनलाईन कसे करायचे हे आम्हाला सांगा. त्यामुळे आता मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन येत आहे की ऑनलाईन आधार हे बँकेला लिंक कसे करायचे. त्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये सगळं हे बघणार आहोत डिटेलमध्ये, कारण की मी यावर दोन व्हिडिओ बनवले आहे, पण ते ऑफलाईन आधार बँकेला लिंक कसे करायचे यावर मी दोन व्हिडिओ बनवले. कालच मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यात मी सगळं सांगितलं आहे तुम्हाला. आणि ऑफलाईन आधार बँकेला लिंक कसे करायचे हे पण सांगितलं आहे. आणि त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो व्हिडिओ मी काल अपलोड केला आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला पी डी एफसुद्धा दिलेली आहे, फॉर्मची पी डी एफ दिलेली आहे की ऑफलाईन हा आपला आधार बँकेला लिंक कसे करायचे. तर तुम्ही त्याच्यावरून प्रिंट काढून डाउनलोड करून तो फॉर्म तुम्ही भरू शकतात. आणि ऑनलाईन कसं करायचं ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण मैत्रिणींनो, मला तुम्हाला अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की कालच म्हणजे चौदा तारखेलाच जे अपडेट आलेलं आहे, महाराष्ट्र सरकारने जे अपडेट दिलेलं आहे की एक कोटी पस्तीस लाख महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत आणि त्यापैकी अजून सत्तावीस लाख बहिणींचे अर्ज हे कॅन्सल झालेत. सत्तावीस लाख बहिणींचे अर्ज हे कॅन्सल नाही म्हणजे रद्द झालेले आहेत, कॅन्सल झाले आहेत, डिसअप्रूव्ह झालेले आहेत. हे कुठल्या कारणामुळे यावरही मी व्हिडिओ बनवला आहे मैत्रिणींनो. कालच मी तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे की कोणती एक चूक झाली लाडक्या बहिणींची की त्याच्यामुळे सत्तावीस लाख बहिणींचे अर्ज हे कॅन्सल झाले. तर त्यासाठी हे एकच कारण आहे की सत्तावीस लाख बहिणींचे जे आधार आहे ते बँकेला लिंक नाही. तर जर तुम्हाला ऑफलाईन आधार जर तुम्हाला ऑफलाईन आधार बँकेला लिंक करायचं असेल तर तुम्ही ते दोन्ही व्हिडिओ बघू शकतात. एक व्हिडिओ काल अपलोड केला आहे तो आणि एक चार दिवसापूर्वी अपलोड केलेला आहे तो तुम्ही व्हिडिओ बघू शकतात. आणि ज्यांना ऑनलाईन करायचा आहे, ज्यांना ऑनलाईन आधार बँकेला लिंक करायचं आहे त्यांनी आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर तुमचं आधार जर बँकेला लिंक नसेल तर तुम्हाला बँकेला लिंक करता येणार. पण मैत्रिणींनो, तुम्ही हे लवकरात लवकर जर केलं, हे तुम्ही आजचा व्हिडिओ बघितल्यावर लगेच तुम्ही आधार बँकेला लिंक केलं तर तुमचं लगेच लिंक होणार. तीन दिवसामध्ये तुम्हाला तुमचं आधार हे बँकेला लिंक होऊन तुम्हाला एस एम एस येणार. पण मैत्रिणींनो, त्याहून अधिक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही हे आधी करा, कारण की तुमचे जर अर्ज कॅन्सल झालेले आहेत, डिसअप्रूव्ह झालेले आहेत, नामंजूर झालेले आहेत तर तुम्हाला हे काम करावं लागेल, प्लस तुम्हाला पुन्हा फॉर्म भरावा लागेल आणि फॉर्म भरून सर्व कागदपत्र सबमिट करून आधार बँकेला लिंक करून हे तुमचं सर्व वेळेत झालं पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की एकतीस ऑगस्टपर्यंतच मुदत आहे, शेवटची तारीख ही एकतीस ऑगस्ट आहे. तर एक चार दिवस आधी तरी तुमचं संपूर्ण प्रोसिजर झाली पाहिजे, कारण की याआधी ज्या बहिणींचे अर्ज झालेले आहेत, करून झालेले आहेत, त्यांचे फक्त चौदा तारखेपर्यंतच सगळं झालं. म्हणजे जे चौदा तारखेपर्यंत जे भरून सँक्शन झाले, अप्रूव्ह झाले, त्यांनाच आता पैसे मिळणार जुलै आणि ऑगस्टचे. आणि जे चौदा तारखेनंतर जे फॉर्म भरतील त्यांचे त्यांना पुढच्या महिन्यात मिळतील, म्हणजे सप्टेंबरमध्ये मिळेल. तुम्ही एक पूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्ही कधीही फॉर्म भरा, कोणत्याही तारखेला भरा, पण एकतीस ऑगस्टच्या आधी तुमचे फॉर्म भरून पूर्ण झालेलं पाहिजे. संपूर्ण प्रक्रिया एकतीस ऑगस्टपर्यंत तुमची झाली पाहिजे. तर तरीसुद्धा तुम्हाला जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीनही महिन्याचे तुम्हाला पंधराशे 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 असे साडेचार हजार रुपये म्हणजे चार हजार पाचशे रुपये तुम्हाला सप्टेंबरमध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका आणि हे लवकरात लवकर तुम्ही हे काम करा.
आपणास क्रोम ब्राउझरमध्ये यायचे आहे. क्रोम ब्राउझरमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे गुगलवर टाईप करायचे आहे W W W dot N P C I dot O R G dot in. हे टाईप केल्यानंतर तुम्हाला ही वेबसाईट ओपन होणार. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला याप्रमाणे इंटरफेस दिसणार. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर हा फॉर्म ओपन होणार, हा अर्ज ओपन होणार. आता या फॉर्ममध्ये तुम्हाला हे सर्व माहिती तुमची भरायची आहे. ऑनलाईन आपल्याला ऑनलाईन ऑनलाईन आधार आपल्याला बँकेला लिंक कसे करायचे, ऑनलाईन आपल्याला N P C I D B T on कसे करायचे घरच्या घरी मोबाईलवरून, ते मी तुम्हाला आज सगळं सांगत आहे. तर तुम्ही हे तुम्ही घरच्या घरी तुमच्या मोबाईलवरून करू शकतात. आता इथे हा अर्ज, इथे हा फॉर्म ओपन झालेला आहे. हा आपल्याला फॉर्म पूर्ण भरायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला फॉर्म भरताना लागणार आहे तुमचं बँकेचा अकाउंट नंबर, आधार नंबर आणि इथे तुम्हाला हा पटापट हा कॅप्चा भरायचा आहे आणि नंतर प्रोसीड म्हणायचं आहे. इथे आधार नंबर भरून घेते मी. नंतर इथे आधार नंबर भरल्यानंतर खाली इथे आहे रिक्वेस्ट फॉर आधार, तर इथे तुम्हाला सीडिंग म्हणायचं आहे. तिथे सीडिंग हे ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. नंतर इथे खाली तुम्हाला इथे बँक भरायची आहे. तुमची जी पण कोणती बँक आहे त्या बँकेचं तुम्हाला इथे नाव लिहायचं आहे आणि select your bank, select your bank म्हटल्यानंतर इथे तुमच्या ज्या बँकमध्ये तुमचं अकाउंट आहे त्या बँकेचं नाव तुम्हाला इथे लिहायचं आहे. नंतर इथे तुम्हाला फ्रेश सीडिंग, इथे तीन ऑप्शन दिलेले आहेत. फ्रेश सीडिंग आहे, मुवमेंट आहे आणि movement with in in the same bank with another account. Okay, movement from one bank to other bank. आता तुम्हाला जर एका बँकमधून दुसऱ्या बँकमध्ये जर तुम्हाला शिफ्ट करायचं असेल अकाउंट, त्यासाठी तुम्ही तिसरं ऑप्शन इथे निवडायचं आहे. आणि जर तुम्हाला इथे movement with in the same bank with another account, जर तुम्हाला आता तुम्हाला त्याच बँकेमध्ये जर तुम्ही आणखी दुसरं अकाउंट ओपन केलं असेल, जर तुम्ही त्या अकाउंटला जर तुम्हाला शिफ्ट करायचं असेल, तुमचं आधार लिंक करायचं असेल एकाच बँकमध्ये दुसऱ्या अकाउंटला, तर त्यासाठी तुम्ही दुसरा पर्याय निवडायचा आहे. आणि जर तुमचं एकदम फ्रेश तुम्हाला लिंक करायचं आहे, तुम्हाला पहिला ऑप्शन निवडायचा आहे. ओके, इथे तुम्हाला आधी हे झाल्यानंतर तुम्हाला खाली अकाउंट नंबर भरायचा आहे आणि तोच तुम्हाला अकाउंट नंबर खाली कन्फर्म करायचा आहे. आता मी इथे अकाउंट नंबर भरून घेते. नंतर तोच अकाउंट नंबर हा खाली भरायचा आहे आपल्याला. तुम्हाला इथे खाली कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा तुम्हाला इथे एंटर कॅप्चा म्हटलेला आहे, तिथे तुम्हाला हा कॅप्चा भरायचा आहे. आणि कॅप्चा भरल्यानंतर तुम्हाला इथे प्रोसीड म्हणायचं आहे. जर तुमची कुठली इन्फॉर्मेशन जर चुकली असेल तुम्हाला रिसेट म्हणायचं आहे. इथे तुम्हाला हा फॉर्म भरायला फक्त आठच मिनिटं मिळणार आहे आणि तुम्हाला इथे तुमची बँक व्यवस्थित भरायची आहे. इथे बँकेचे तुम्हाला इथे ऑप्शन ते म्हणताय, ते ऑप्शनप्रमाणे तुम्हाला इथली बँक भरायची आहे. ओके, इथे मित्रांनो अत्यंत महत्त्वाचं आहे, इथे ऑप्शन आहे, इथे पाच बँकांचं ऑप्शन दिलेलं आहे. Bank of Baroda, Canara bank, Indian bank, Indian overseas bank आणि कर्नाटका विकास ग्रामीण बँक. आता इथे ह्या ज्या पाच बँका आहेत या पाच बँकांपैकीच तुम्हाला तुमचं कोणत्या या पाच बँकांमध्ये तुमच्या कोणत्याही एका बँकेत अकाउंट जर असेल तरच तुम्हाला ऑनलाईन हे ऑनलाईन तुम्हाला करता येणार. काय आधार हे तुम्हाला Seeding म्हणजे आधार लिंक करता येणार बँकेला, तुम्हाला N P C I D B T तुम्हाला ऑन करता येईल. जर तुमचं या पाच बँका सोडून जर दुसऱ्या बँकेत अकाउंट असेल तर तुम्हाला ऑफलाईनच करावं लागेल, बँकेमध्ये स्वतः जाऊन तुम्हाला करावं लागेल. कारण की या पाच बँकांपैकी माझे सुद्धा या बँकांमध्ये अकाउंट नसल्यामुळे तो सुद्धा ॲक्सेप्ट करत नाहीये. पण तुम्हाला एवढा असा हा सगळा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. नंतर तुम्हाला प्रोसीड म्हणायचं आहे फॉर्म भरल्यानंतर. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी सांगते की ही प्रोसेस तुम्हाला पूर्ण करायला फक्त या ॲपमध्ये फक्त तुम्हाला आठच मिनिटं मिळणार आहे आणि आठ मिनिटांमध्ये तुम्हाला ही पूर्ण प्रोसेस कंप्लीट करायची आहे मित्रांनो. तर तुमच्या सगळ्या लक्षात आलं असेलच की हे सगळं कसं करायचं आहे ते. तर मी तुम्हाला हे पूर्ण सांगितलेलं आहे की ऑनलाईन आपला आधार बँकेला लिंक कसं करायचं आहे. ऑनलाईन मी तुम्हाला सगळं दाखवलं आहे की कोणत्या ॲपमध्ये जायचं आहे, कोणत्या वेबसाईटवर जायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ऑनलाईन मी दाखवलं की N P C I D B T हे ऑन कसं करायचं. N P C N P C I D B T जर तुम्ही हे असं याप्रमाणे लिंक केलं तर तुमचं ऑन होणार आणि तरच तुमचे जे सत्तावीस लाख महिलांचे जे फॉर्म कॅन्सल झालेले आहेत ते तुमचे तुमच्या अकाउंटला पैसे येणार हे तुम्ही ऑन केल्याने. तर तुम्हाला बऱ्याच महिलांचे मला मेसेज आले की मॅडम तुम्ही ऑनलाईन करून दाखवा. ओके.
सर्व बहिणींना आणि सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना एकच विनंती आहे की तुम्ही ऑनलाईन जेव्हा हे सर्व काम करायला घ्याल, ऑनलाईन तुम्ही हा फॉर्म भरायला घ्याल, आधार बँकेला लिंक कसे करायचे, N P C I D B T on कसे करायचे, N P C I D B टीचा फॉर्म भरायचा, लिंक कसं करायचं, बँक आधार सीडिंग कसं करायचं, हे सर्व काम मी आज तुम्हाला दाखवलं. हे सर्व करत असताना तुम्हाला तुमचे सर्व डॉक्युमेंट्स आधी तुमच्या मोबाईलमध्ये तयार पाहिजे, तुमच्या डॉक्युमेंट्सची पी डी एफ तयार पाहिजे. कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे यासाठी, तर तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो आणि तुमचं आधार card, PAN card, passport साईजचा फोटो आणि तुमचा हा फॉर्म पूर्ण तुम्हाला व्यवस्थित सगळा भरायचा आहे. तुमचं आधार नंबरसुद्धा तुम्हाला जर भरायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बँकेचा अकाउंट तुम्हाला नंबर भरायचा आहे. त्यामुळे तुम्हाला हे सर्व कागदपत्र तुमची तुमच्या मोबाईलमध्ये जवळ पाहिजे, तुमची पी डी एफ तयार पाहिजे, म्हणजे तुम्हाला पटापट हा फॉर्म भरताना तुम्हाला सर्व कागदपत्र लागणार आहेत, म्हणून तुमचा सक्सेसफुली हा तुमचा फॉर्म भरून होईल. आणि तुम्हाला हा फॉर्म भरताना फक्त आठच मिनिटं वेळ मिळणार आहे, कारण की वेबसाईटचीच ती रूल आहे की तुम्हाला आठ मिनिटात सगळी प्रो प्रोसेस तुम्हाला सर्व प्रक्रिया आठ मिनिटात करायची आहे. तर तुम माझ्या सर्व बहिणींना, सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना माझी विनंती आहे, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करून तुम्ही बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा, ऑल ऑप्शनवर तुम्ही टच करा, तरच तुम्हाला पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळणार. माझ्या सर्व बहिणींना, माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना माझी विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तरच तुम्हाला पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळणार.
सर्व बहिणींना, सर्व मैत्रिणींना विनंती आहे की तुम्ही हे लवकरात लवकर ऑनलाईन जे तुम्हाला मी आज व्हिडिओ बनवला आहे त्याप्रमाणे तुम्ही सर्व लवकर करा, म्हणजे बँक खात्यात पैसे जमा होत, तुमचे सर्व पैसे बँकेत जमा होतील. आणि सत्तावीस लाख महिलांमध्ये जर तुम्ही असाल की तुमचे पण फॉर्म तुमचे रद्द झालेले आहे, तर तुम्ही हे मी आज जे सांगितलं आहे या व्हिडिओमध्ये ते तुम्ही सर्व लवकरात लवकर करा, म्हणजे तुमचं सगळं तुमचं ही प्रोसिजर जर पूर्ण झाली. कारण की मी आजच्या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे मैत्रिणींनो, माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला आजच्या एकाच व्हिडिओमध्ये सर्व सांगितलं आहे की आधार बँकेला लिंक कसे करायचे, आधार सीडिंग बँकेला कसे करायचे आणि तुम्हाला N P C I D B T on कसे करायचे, या तुम्हाला सर्व प्रक्रिया. आणि जर तुमची बँक तुम्हाला बदलायची असेल, आधार बँकेला लिंक करताना जर बँक बदलायची असेल ते सुद्धा तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मित्रमैत्रिणींनो. तर तुम्हाला आधारला लिंक करायची असेल बँक आणि जर तुम्हाला बँक बदलायची असेल तर ते सुद्धा तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये सगळं सांगितलेलं आहे. फॉर्म कसा भरायचा, कागदपत्र काय लागणार, ऑनलाईन सगळी प्रक्रिया कशी करायची, वेबसाईटचे काय रूल आहे, हे सगळं मी तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये सर्व समज समजवलेलं आहे, व्यवस्थित आणि सविस्तर समजवलेलं आहे. तरीसुद्धा जर तुम्हाला काही प्रश्न असेल तुम्ही comment करा, मी ताबडतोब तुमच्यासाठी व्हिडिओ बनवून घेऊन येते. आणि माझ्या सर्व तमाम माझ्या बहिणींना, सर्व महिलांना, सर्व माझ्या मैत्रिणींना आणि माझ्या मित्रमैत्रिणींना विनंती आहे की प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझं चॅनलला सहकार्य करा. तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं तर लवकर माझे हजार सबस्क्रायबर्स पूर्ण होतील. माझे मी दोन वर्ष झाले माझ्या चॅनलवर मेहनत करते, रात्रभर जागून जागून मी व्हिडिओ बनवते. माझ्या सर्वांना मी माझ्या तुमच्या माझ्या बहिणींना, माझ्या सर्व भावांना, माझ्या मित्रमैत्रिणींना मी विनंती करते की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि लवकर माझे हजार सबस्क्रायबर्स पूर्ण करण्यासाठी मला सहकार्य करा. म्हणजे माझं चॅनल लवकर माझ्या चॅनलवर लवकर माझे हजार सबस्क्रायबर्स पूर्ण होतील. तर तुमच्यासाठी मी परत पुन्हा पुन्हा असेच महत्त्वपूर्ण लवकर लवकर व्हिडिओज घेऊन येईन मैत्रिणींनो. मला सहकार्य करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.